हाय गाईज, कामावरून सुटलो आणि आलो ठाणे स्टेशन. माझ्यासोबत माझे दोन मित्र पण होते, त्यांना घ्यायचे होते कपडे आणि मला घ्यायचे होते गणपती डेकोरेशनसाठी झालर. तर मित्रांनो, आम्ही गेलो ठाण्याच्या पश्चिम मार्केटमध्ये. तर आधी गेलो कपड्यांच्या दुकानात, अ, जो फेमस दुकान आहे जुडिओ म्हणून, त्यामध्ये ते ब्रँडेड असे कपडे होते. पोरांनी वेगवेगळे कपडे बघितले खूप, अ, पण त्यांना काही तिथं काही कपडे पसंत आले नाही. मग काय आम्ही शेवटीला बाहेर पडलो आणि मला पाहिजे होती ती झालर घ्यायला गेलो आम्ही हरियाणा कॅम्पमध्ये. इथे खूप वेगवेगळ्या डेकोरेशनचे पडदे आणि झालर होत्या. तर मला आवडली झालर, मी पंधरा फूट अशी झालर घेतली आणि नंतर पोरांना लागली होती भूक. मग आम्ही तिथं ठाण्यातल्या फेमस असा न्यू गजानन वडापाव इथे गेलो वडापाव खायला. एक एक सर्वांनी वडापाव घेतला. वडापावसोबत झुणका होता, खूप छान असा वडापाव इथे अ, भेटला. खूप बरं वाटलं वडापाव खाऊन. वडापाव खाल्ला आणि परत दोन तीन दुकानं आम्ही कपड्यांची फिरलो, पण काय पोरांना कपडे पसंत येत नव्हते. मग काय त्यांनी एक एक टी शर्ट घेतली आणि बोललो आता चला ठाणे स्टेशनला. परत आम्ही गेलो आणि आप आपली ट्रेन पकडली आणि प्रत्येकजण आपल्याकडे घरात जायला निघाला. तर मी पण दिव्याला उतरलो आणि घरी जायला निघालो. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून जरूर कळवा.